समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वडूज येथील मैत्री सायकलिंग ग्रुपच्या नऊ सायकल स्वारांनी महाराष्ट्र राज्य सायकलिंग संघटनेनं आयोजित केलेल्या सायकल आषाढी वारीमध्ये सक्रिय सहभाग घेतला. यामध्ये doctor Ajit Inamdar, doctor Shivaji Kumbhar, doctor Mahesh Katkar, Sagar Jadhav, Vijay Mane, Abhijit Mane, Sudha Mahamuni यांचा समावेश आहे. वडूज येथील सिद्धिविनायक मंदिरात श्रीफळ वाढवून मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये डॉक्टर बी जे काटकर यांच्या हस्ते या मोहिमेस प्रारंभ करण्यात आला. यावेळी डॉक्टर काटकर, ॲडव्होकेट अनिल गोडसे आणि इतरांची शुभेच्छापर मनोगते झाली. या नऊ जणांच्या वडूज ते पंढरपूर सायकल प्रवासात डॉक्टर रवींद्र हिरवे, सौरभ सुपले, नरेंद्र गोडसे, जयवंत गोडसे, डॉक्टर प्रवीण चव्हाण, किरण लंगडे यांनी सहकार्य केले. त्यांनी वडूज पंढरपूर आणि परत पंढरपूर वडूज असे दोनशे पंचवीस किलोमीटर अंतर पार केले. या सायकलस्वारांनी पंढरपूर येथे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीत झालेल्या अखिल महाराष्ट्र सायकलस्वार अधिवेशनात सक्रिय सहभाग नोंदवला. पंढरपूर येथील या भक्तिमय वातावरणातील कार्यक्रमानं मनस्वी समाधान लाभल्याचं डॉक्टर महेश काटकर यांनी सांगितले.
हे सर्व आमचे तरुण मित्रमंडळी पंढरपूरला सायकलवर निघालेले आहेत आणि तरुणाईला एक चांगला संदेश घेऊन निघालेले आहेत आणि त्याबद्दल डॉक्टर इनामदार सर आपल्याला थोडेसे माहिती देतील.
अ, आज अ, आम्ही एक अ, दहा जण वडूज ते पंढरपूर आणि परत वडूज अशी सायकल वारीची सुरुवात करत आहोत. मागच्या वर्षी आमच्यातून दोघं जण गेले होते आणि त्यांनी पूर्ण जाऊन येऊन दोनशे किलोमीटर, दोनशे पंधरा किलोमीटर केलेलं होतं आणि आज अ, त्यांच्यापासून स्फुरण घेऊन आम्ही हे नवीन अ, वडूजमध्ये सुरू करत आहोत. यावर्षी आमचे पहिले वर्ष आहे आणि आमच्याबरोबर दहा जण आम्ही निघालेलो आहोत. यात आमच्याकडे सर्वात वयस्कर डॉक्टर कुंभार आहेत आणि सर्वात तरुण हा सौरभ सुपले म्हणून अ, आहे. असे आम्ही एक दहा जण चाललेलो आहोत.
याबद्दल आणखीन डॉक्टर कुंभार सर
मी बोलू का जरा?
हा, बोला.
आपलं मनोगत व्यक्त करतील.
हे डॉक्टर इनामदार सर आणि डॉक्टर कुंभार सर यांच्या प्रेरणेनं रनिंग आणि सायकलिंग वडूजमध्ये सुरुवात झाली आणि त्यांची प्रेरणा घेऊन अ, पाठीमागच्या वर्षी मी आणि सौरभ सुपले काय यांनी पंढरपूरची वारी दोनशे चोवीस किलोमीटर आरत परत केली. आणि ह्या वर्षी, मागच्या वर्षी दोघंच होतो, ह्या वर्षी हे त्याची स्फूर्ती घेऊन साधारणतः एक दहा ते बारा मेंबर झालेत आणि पुढच्या वर्षी अजून वीस ते पंचवीस होतील त्या ही अपेक्षा करतो. काय
मी आता आज वडूजमधून अ, निघतो आहोत. वडूजून पिंगळी, अ, म्हसवड, पिलीव, मा- मा- भाळवणी मार्गे पंढरपूरला पोचणार आहोत. तिथं आज महा उद्याच्याला सकाळी महाराष्ट्र राज्य संघटनेतर्फे सायकलवारी संमेलन असतं दरवर्षी. त्याला जवळजवळ चार ते पाच हजार महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं लोक येतात आणि तिथं त्यांची सगळी व्यवस्था केलेली असते. त्याचं सायकलचं रिंगण असतं, सायकलनं ग्रा मंदिर प्रदक्षिणा असती. या सगळ्यामध्ये आम्ही सहभागी होणार आहोत आणि रविवारी सकाळी याच रूटनं आम्ही परत संध्याकाळपर्यंत वडूजला पोहोचतो.
नामा म्हणे आम्हा तुम्ही आडोसा का घेतला, पंढरीला जाऊ तिथं चंद्रभागी न्हाऊ चला. पंढरीला जाऊ तिथं चंद्रभागी नाहू, टाळ विना हाती घेऊ, नाम गात राहू, नामा विना लागे वेळ हे गेला. ए चल ग सखे चल ग सखे पण चल ग सखे चल ग सखे पंड चल ग सखे चल ग सखे पंढरीला, अग चल ग सखे चल ग सखे पंढरीला.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर, वडूज, पंढरपूर. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.